तरुणाईच्या आक्रमक आंदोलनापुढे नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय. तिकडे नेपाळ धुमसतोय तर नेपाळमधील या अराजकतेवरून महाराष्ट्रात राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. नेपाळमध्ये जे झालं ते महाराष्ट्रात तुमच्याबाबत होईल असं म्हणत संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. पाहूया.
तर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हां, तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खदखदत आहेत.
ही जेन झी नाही तर जेन मोयम आहे. जेन एम म्हणजे जे मोदी.
नेपाळमध्ये जेनझींनी पुकारलेल्या हिंसक आंदोलनामुळे हिंसाचाराचा आगडोंब उसळलाय. नेपाळमधील सरकार कोसळलंय तर नेपाळमधील या अराजकतेवरून राज्यात राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत Mahavikas Aghadi ची मतं फुटल्याचा आरोप सत्ताधारी Mahayuti च्या नेत्यांनी केला होता. त्याला उत्तर देताना संजय राऊतांनी विरोधकांची तुलना नेपाळच्या सत्ताधाऱ्यांशी केली आहे. फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालं ते महाराष्ट्रात तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही, असा इशाराच संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांना दिला. दरम्यान राऊतांच्या टीकेवर भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी पलटवार केला.
हे कोण लागून गेलेत आमची मतं फोडणारे? हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं, त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा. निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत. हे जे बोलतायत कोणी, हा स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करतायत आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हां, तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खदखदत आहेत.
महाराष्ट्र आणि हा देश सक्षम आहे. तुम्ही कितीही प्रकारे या देशामध्ये आग लावण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रामध्ये आग लावण्याचा प्रयत्न केला तरी या आगीमध्ये तुमचं तोंड भाजल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये इथली जेन झी ही जेन झी नाही तर जेन मोयम आहे. जेन एम म्हणजे जे मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर विश्वास ठेवणारी इथली जनरेशन आहे. त्यामुळे इथे जेन झी नाही तर जेन एम आहे आणि तो एम फॉर मोदी आहे आणि मोदीजींवर इथल्या तरुण पिढीचा विश्वास आहे.
अपयश लपवण्यासाठी संजय राऊतांकडून नेपाळमधील उद्रेकाचा उल्लेख करत टीका केल्याचं प्रत्युत्तर मंत्री उदय सामंत यांनी संजय राऊतांना दिलंय.
बहुसंख्य मतं ही महाराष्ट्रातलीच ट्रान्सफर झालेली आहेत आणि त्याच्यावर पडदा पडावा म्हणून हे नेपाळ बिपाळचे प्रश्न पुढे यायला लागलेले आहेत. पत्रकार परिषदेतनं त्यांना देखील नावं माहिती आहेत की कोणी कोणी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये काय त्याला आपण आक्षेपार्ह मतदान केलं, म्हणजे जे बाद झालं ते मतदान कोणी केलं हे त्यांना माहिती आहे आणि डायरेक्ट मतदान कोणी केलं हे देखील त्यांना माहिती आहे. पण स्वतःचं अस्तित्व टिकलं पाहिजे, आपल्यातलं कोणच फुटलं नाही हे दाखवण्यासाठी नेपाळमध्ये झालेल्या गोष्टीचा उल्लेख आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काही लोक करतात.
जगात कुठेही काहीही होऊ दे, त्याचा धागा पकडून महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना पाहायला मिळत आहे. आता नेपाळमधील अराजकतेवरूनही राज्याच्या राजकारणात तसंच काहीसं राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.